श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज मी बनवत आहे ज्वारीची भाकरी. तर ज्वारीची भाकरी बनवताना ज्वारीच्या पिठात उकळलेलं गरम पाणी टाकायचं आहे व ते या पद्धतीने छान मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गोळा तयार करून भाकरी बनवायची. तर बरेच जण असे आहेत की त्यांना भाकरी बनवता येत नाही, म्हणून त्यांच्यासाठी ही खास भाकरी कशी बनवायची रेसिपी तयार केलेली आहे. आणि बऱ्याच जणांना प्रश्न असतो की अमेरिकेत ज्वारीचं पीठ मिळतं का? तर ज्वारीचं पीठ अमेरिकेत मिळतं, बाजरीचंही मिळतं. ॲक्च्युली जे इंडियन वस्तू आहेत ते सगळे इंडियन स्टोअरला मिळतात, जसं की इंडियन स्टोअर, पटेल ब्रदर्स असं इथे ह्या मॉलमध्ये मिळतं सगळं. आणि आपले जे इंडियन व्हेजिटेबल असतात ते पण मिळतात इंडियन स्टोअरला. आणि ज्वारीच्या भाकरीला बघा लावल्यावर वरून असं पाणी लावायचं आहे भाकरीला आणि भाकरी व्यवस्थित छान भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघणारच कसं भाकरी बनवायची आहे. तुम्हाला आमच्या व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज बनवलं आहे फ्लावरची भाजी, कढी आणि भाकरी. गरम गरम भाकरी कशी झाली आहे तुम्ही पण पहा आणि सांगा मला. आणि ज्यांना माझ्या रेसिपी आवडत असतील तर त्यांनी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.